माथाडी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी हमालांचे बेमुदत धरणे आंदोलन, बाजार समिती विधेयक मागे घेण्याची केली मागणी. हमाल आणि कष्टकरी माथाडी कामगारांना कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणारा माथाडी कायदा हा फक्त महाराष्ट्रात आहे. जिल्हा व राज्य पातळीवरील कामगार मंडळ कायद्याप्रमाणे माथाडी कायदा गठीत केला जात नाही. याबाबत नियमित बैठक होत नसल्याने या कायद्याची वाताहत सुरू आहे. त्यामुळे या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू करण्यात यावी. यासह केंद्र सरकारने पारित केलेले बाजार समिती विधेयक हे तातडीने मागे घेण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी SANGLI जिल्हा हमाल पंचायत वतीने कामबंद आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आजपासून बाजार समितीमधील हमाल आणि माथाडी कामगार हे बेमुदत धरणे आंदोलनास बसले आहेत. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे की माथाडी कामगारांना कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणारा माथाडी कायदा हा फक्त महाराष्ट्रात आहे. या कायद्याची तातडीनं अंमलबजावणी करण्यात यावी. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार झाला तर तो दूर करण्याची क्षमता माथाडी कायद्यात आहे. असे सटाणा माथाडी कायद्यात आमूलाग्र बदल, काही विभागातून कायद्यात अंगभूत असलेली लोकशाही प्रक्रिया हटवणे इत्यादी बाबी या जुलै दोन हजार तेवीसमध्ये आणलेल्या माथाडी विधेयक चौतीसमुळे घडणार आहेत. यामुळे हे विधेयक तातडीनं मागे घेण्यात यावे. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सुधारणा करण्याच्या नावाने केंद्र सरकारने विधेयक पारित केले आहे. या विधेयकामुळे बाजार समित्यांवर नोकरशाही आणि उद्योगपतींचे वर्चस्व येणार आहे. संघर्ष करून बाजार समितीवर निवडून गेलेल्या हमाल प्रतिनिधींची या विधेयकाने हकालपट्टी होणार आहे. त्यामुळे बाजार समित्यांचे केंद्रीकरण करणारे विधेयक तातडीने मागे घेण्यात यावे. यासह इतर मागण्यांसाठी आजपासून हमाल पंचायतीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनात संजय मोरे, मारुती बंडगर, बाळासाहेब बंडगर, आदगोंडा गवडांजे, दिगंबर तुपलोंढे, प्रल्हाद वनमाने, बजरंग मोहिते, सीताराम चोपडे, भारत गायकवाड, काकासाहेब खरात, सुरेश कचरे यांसह हमाल बांधव सहभागी झाले होते.
आज SANGLI कलेक्टर ऑफिससमोर SANGLI जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीनं जे धरणं आंदोलन आज आम्ही क बेमुदत पद्धतीनं करतोय, यात प्रामुख्याने आमच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये आज आमचे महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बाबा आढाव, परत नरेंद्र पाटील साहेब, शशिकांत पाटील साहेब व इतर आठ प्रमुख ज्या संघटना आहेत त्यांच्या वतीनं आज आझाद मंडळावरती, आझाद मैदानावरती आमरण बाबा आमरण उपोषण करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही हे धरणे आंदोलन बेमुदतपणे करत आहोत. त्यात प्रामुख्याने जी मागणी आहे ती म्हणजे माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या वतीनं आज माथाडी कायदा जो तोड मोडतोड करून जो महाराष्ट्रामध्ये संपुष्टात आणण्याची जी प्रक्रिया सुरू आहे ती प्रक्रिया कुठेतरी थांबवावी आणि तो कायदा परत एकदा कडकपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी बाबांनी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं दुसऱ्या जी एक गोष्ट आहे त्यामध्ये चौतीस क्रमांकाचे मध्ये एक शासनानं विधेयक आणलेलं होतं दोन हजार सोळामध्ये. त्या चौतीस क्रमांकाच्या विधेयकामध्ये माथाडी कायद्याच्या माध्यमातून फॅक्टरी ॲक्टमधला कायदा, महिलांच्यामधील असला कायदा, तोलायदारांचा जो माथाडी कायदा हा संपुष्टात आणायचा आणि माथाडी कायद्याची मोडतोड करायची आणि तो त्या विभागातून कायदाच पूर्ण काढून टाकायचा. त्या विधेयकाला विरोध म्हणून आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यानंतर प्रामुख्यानं चोवीस जानेवारी आता दोन हजार सोळामध्ये एक पणन मंत्र्यांनी आदेश काढलेला आहे. त्यामध्ये जो हमालांचं जे वाराई प्र वाराई संदर्भात जे परिपत्रक काढलेलं आहे त्या वाराई ज्या भागामध्ये वाराई ज्या ज्या दुकानदारांना द्या म्हणून सांगितलं ते त्या लोकांचं कॅन्सल लायसन वगैरे कॅन्सल करणे अशा प्रकारचं त्यामध्ये जो आदेश आहे तेही परिपत्रक शासनानं मागं घ्यावं, कॅन्सल करावं यासाठी आम्ही इथं प्रामुख्यानं बसलेलो आहोत. तसेच तिसरी जी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे आज प्रामुख्यानं SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती व संपूर्ण महाराष्ट्रातील बाजार समित्या ज्यांनी जो आज बंद पुकारलेला आहे ते शासनानं चौसष्ट नंबरचं विधेयक आणलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रीय बा समिती बाजारीकरण करण्याचा प्रक्रिया आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचं पूर्ण चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. त्यामध्ये सर्व हे संचालक मंडळ हटवून त्यावरती फक्त नोकरशाही व उद्योगपतींचं सरकार आणायचं, तिथे एक प्रकारे हुकुमशाही व शेतकऱ्यांनाही त्यामुळे फक्त नाममात्र घेतलं गेलेलं आहे. शेतकऱ्यांचंही त्यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. व त्याचबरोबर आमचं जे अतिसंघर्ष करून जे आम्ही कमिटीवरती आमचा जो हमाल प्रतिनिधीची जागा होती तीही त्या विधेयकामध्ये जागा काढून टाकण्यात आली आहे. तो आमच्यावरती झालेला अन्याय आहे. तर तोही ते त्या विधेयक तो पूर्ण विधेयक मागे घेऊन जसंच्या तसं लोकशाही पद्धतीनं त्या संचालक मंडळ नेमणूक व्हावी व प्रक्रिया संपूर्ण राज्यात राबवावी यासाठी आम्ही SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो बंद पुकारला आहे त्याही बंदला आम्ही संपूर्ण SANGLI जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीनं जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे व जाहीर पाठिंबा देत आहोत. यासाठी आम्ही सर्व आज हमाल पंचायतचे पदाधिकारी, आमचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आज धरणे आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा आम्ही ह्या आंदोलनाला व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे असं मी जाहीर करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.